साताऱ्यात महिला डॉक्टरांची आत्महत्या, हातावरच लिहिली सुसाईड नोट, पोलीस उपनिरीक्षकावर गंभीर आरोप. परिवर्तन 24 न्यूज स्पेशल रिपोर्ट. साताऱ्यात घडलेल्या एका धक्कादायक घटनेने संपूर्ण राज्य हादरले. एका महिला डॉक्टरने आत्महत्या केली असून तिच्या मृतदेहाच्या हातावरच सुसाईड नोट लिहिलेली आढळली. या सुसाईड नोटमध्ये डॉक्टरांनी पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदने यांच्यावर 4 वेळा अत्याचार केल्याचा थरारक आरोप केलाय. एवढंच नाही तर दुसऱ्या व्यक्तीचं नावही या नोटमध्ये नमूद केलं गेलं. आरोपी प्रशांत बनकर याने मानसिक त्रास दिल्याचंही त्यांनी स्पष्टपणे लिहिलं. मिळालेल्या माहितीनुसार गेल्या काही महिन्यापासून त्या डॉक्टर या पोलीस आणि आरोग्य विभागातील वादात अडकल्या होत्या. वैद्यकीय तपासणी संदर्भात पोलिसांसोबत झालेल्या वादानंतर त्यांची चौकशी सुरू होती. याच तणावातून त्यांनी अखेर टोकाचा निर्णय घेतल्याचा अंदाज व्यक्त केला जातो. सुसाईड नोट थेट हातावर लिहिलेली असल्याने हा प्रकार अधिकच गंभीर ठरलाय. एका महिला डॉक्टरने आपल्या जीवनावर पडलेल्या अन्यायाविरोधात शेवटचा पुरावा म्हणून स्वतःचं शरीरच पुरावा बनवलाय. सध्या या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी सुरू असून संबंधित अधिकाऱ्यांवर निलंबनाची मागणी जोर धरत आहे. सातारा पोलीस दलावर या प्रकरणामुळे प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. आपण पाहता.